क्रेडाई सांगलीच्या ड्रीम होम प्रॉपर्टी एक्सपोचे उद्घाटन उत्साहात संपन्न. सोमवार दिनांक 16 डिसेंबर 2024 पर्यंत सांगलीकरांना पाहण्यास खुले असणार. क्रेडाई सांगली यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या ड्रीम होम प्रॉपर्टी एक्सपो प्रदर्शनाचे उद्घाटन कल्पद्रुम क्रीडांगण, सांगली येथे क्रेडाई नॅशनलचे माजी उपाध्यक्ष शांतीलाल कटारिया यांच्या हस्ते व सांगलीचे आमदार सुधीर दादा गाडगीळ यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाले. यावेळी क्रेडाई महाराष्ट्राचे सचिव विद्यानंद बेडेकर, सहसचिव रवींद्र खिलारे पवार, उपाध्यक्ष राजेंद्र यादव, क्रेडाई सांगलीचे अध्यक्ष जयराज सगरे, सचिव दिलीप पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रेडाई सांगलीचे अध्यक्ष जयराज सगरे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून क्रेडाई सांगलीच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी बोलताना कटारिया यांनी रिअल इस्टेटमध्ये सांगलीला मोठे भवितव्य आहे असे प्रतिपादन केले. आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनीही सांगलीमध्ये कायमस्वरूपी प्रदर्शन सेंटर उभे करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी सहसचिव रवींद्र खिलारे पवार यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रदर्शनाचे समन्वयक जयेश हरिया, क्रेडाई समन्वयक उत्तम आर्गे, खजिनदार इम्रान मुल्ला, उपाध्यक्ष सुनील कोकितकर, आनंदराव माळी, दीपक सूर्यवंशी, सुरेश केरीपाळे, सुनील मानकापुरे, शैलेश पवार, धवल शहा, राजेश कुलकर्णी, प्रदीप पोतदार व इतर सदस्य उपस्थित होते.
दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि क्रेडाई सांगलीचं हे वातावरण जे क्रेडाई सांगलीचं एक्झिबिशन हे खऱ्या अर्थानं जनसामान्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम ज्या पत्रकार बंधूंनी केलेलं आहे, त्या सर्वांचं मी क्रेडाई सांगलीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या या एक्झिबिशनसाठी विविध शहरातून आलेले क्रेडाई कोल्हापूरचे अध्यक्ष के. पी. खोत साहेब, मयूर शाह इचलकरंजीचे अध्यक्ष, त्याचबरोबर या सर्व शहरातील जयसिंगपूर असेल, इचलकरंजी असेल, कोल्हापूर असेल, इस्लामपूर, कराड या सर्व शहरातून आलेले क्रेडाईचे सर्व सदस्य.
आमच्याशी कॉम्पिटिशन करत असेल, परंतु प्रगत राज्य महाराष्ट्र, रिअल इस्टेट क्षेत्राचं सर्वात महत्त्वाचं स्थान निर्माण झालेलं राज्य म्हणजे महाराष्ट्र. देशातल्या आम्ही व्यवसाय करत असलेल्या रिअल इस्टेट क्षेत्रातला महाराष्ट्राचा वाटा हा 36% आहे. आणि त्यामध्ये आपणा सर्वांनाच माहिती आहे की विदर्भवाले नेहमी पश्चिम महाराष्ट्राला नावं ठेवतात. याचाच अर्थ पश्चिम महाराष्ट्र हे महाराष्ट्रातला महत्त्वाचा भाग आहे. अशा महत्त्वाच्या भागामध्ये नेहमी दबदबा राजकीय निर्माण करणारा जर जिल्हा असेल तर तो सांगली आहे. अशा या सांगली जिल्ह्यामध्ये आमची क्रेडाई
सांगली कशी चांगली होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया, एक हातात हात घालून. जे काय तुमचे प्रॉब्लेम्स असतील, मी कायम तुमच्यासाठी उपस्थित आहे आणि असंच सहकार्य मला लागू दे, राबू दे तुमचं. यापुढं एवढीच आपल्याला विनंती करतो. मला इथं बोलून 2 मिनटं बोलण्याची संधी दिली यासाठी आपल्याला तुमचं आभारी आहे. धन्यवाद.
Suyog Paradise Poly Private Limited, Bank of Baroda, KA Wires and Cables, State Bank of India, Cera Bathware, Icon Steel या सर्वांचा इथे उल्लेख करणे क्रमप्राप्त ठरतोय. या सर्व कंपनीचे प्रमुख आणि त्यांचे अधिकारी व कर्मचारी यांचे विशेष आभार. या प्रदर्शनामध्ये सहभागी होणाऱ्या व गृहकर्ज देणाऱ्या सर्व वित्तीय संस्था यांचेही आभार.